जय महाराष्ट्र मित्रमंडळी, कसे आहात? सध्याला सीझन चालू आहे आणि या सीझन मध्ये सर्वात जास्त कमाई होणारी वस्तू आहे, हो की नाही? तुम्हाला माहितच असेल की बाबा सर्वात जास्त ते साडीचा बिझनेस असो, ज्वेलरीचा बिझनेस असो, कुठल्याही प्रकारचा बिझनेस असो, ते खाण्यापिण्याचाही बिझनेस असो, पण सर्वात जास्त त्यांची सेल कधी होते? तेव्हाच ना जेव्हा सीझन येते. तर सीझन मध्ये आपणही तुमच्यासाठी काही नवीन कलेक्शन आणलेलं आहे, रेडीमेड ब्लाऊज सोबत साडी. हो, भरपूर जणांनी लोकांनी कमेंट केलं होतं आमच्या इंस्टाग्राम वरती, तर चला तुमच्यासाठी मी अशा टाईपच्या साडी आणलेलीच आहे. रेडीमेड ब्लाऊज सोबत तुम्हाला एक सुंदर डिझायनर साडी भेटणार आहे. रिटेल प्राइस याच्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं असेल तर कम से कम तुम्हाला हे रिटेल प्राइसेस तीन ते चार हजार, चार हजारच्या वरती ही बुटीक मध्ये घेतला तर त्याची प्राइस मिळेल. पण आपल्या इथे विजय फॅशन मध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. तुम्ही बरोबर ऐकलंय, आपल्या विजय फॅशन मध्ये इथे कोणीही मीडिएटर नाहीये, कोणीही होलसेलर नाहीये. आपल्याला डायरेक्ट कनेक्ट व्हावं लागेल विजय फॅशन मध्ये, जिथे तुम्हाला ऑनलाईन ऑर्डरचा सिस्टम नाही भेटणार आहे. इथे तुम्हाला डायरेक्ट व्हिजिट करून अशा टाईपचे कलेक्शन परचेस करावं लागेल. कारण की मित्रांनो, एकदा विश्वास बसेल ना तेव्हा नेक्स्ट टाइम तुम्ही स्वतः ऑनलाईन ऑर्डर देचाल, कारण एकदा विश्वास बसण्यासाठी तर तुम्हाला इथे यावं लागेल, हो की नाही? कलेक्शन पहा, एकशे एक कलेक्शन तुम्हाला दिसतंय. वेगवेगळ्या फॅब्रिक मध्ये वेगवेगळ्या डिझायनर तुम्हाला कलेक्शन भेटायला मिळतात. जसे जनरेशन चेंज होतं ना त्या जनरेशन मध्ये सर्वात जास्त हेवी डिमांड होते पार्टीवेअरच्या साड्या, किंवा जशी नवीन नवीन साड्या मार्केटमध्ये येतात ना तर त्याची क्रेज सगळ्या युथ मध्ये बसलेली असते. तर तुमच्यासाठी मी अशा टाईपच्या साड्या तर आणलेलीच आहे. त्यासोबत हे पहा, पूर्णपणे एवढा सुंदर साडी आहे ना चिनॉन मध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहिलं पाहिलं की एका नजरामध्ये प्रेम होऊन जाईल बघा. आणि अशा टाईपच्या साड्या जर तुम्ही तुमच्या दुकानामध्ये ठेवत असाल तर तुमच्या दुकानाची सेल तर असंच होणार आहे. तर कलेक्शन तर भरपूर आहेत मित्रांनो, आपल्याकडे एकशे एक टाईपचे कलेक्शन तुम्हाला मिळतील. साडींचं फॅब्रिकची जर मी गोष्ट करू ना तर वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या डिझायनर साड्या तुम्हाला इथे भेटून जाईल. डेली वेअर पासून ते पार्टी वेअर पर्यंत. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, डेली वेअर पासून ते पार्टी वेअर पर्यंत हर एक टाईपचे आर्टिकल तुम्हाला इथे भेटतात. आणि सर्वप्रथम एक गोष्ट खरं सांगू का, इथे जेव्हा तुम्ही याल ना तर सुरत मार्केटमध्ये फिरण्याची तुम्हाला ना भीतीपणा निघून जाईल की भाई इथेच आम्हाला भेटतंय तर दुसरीकडे कशाला जायचं, हो की नाही? इथे तुम्हाला साडी पासून ते कुर्ती, कुर्ती पासून ते ड्रेस मटेरियल हे सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच विजय फॅशन मध्ये भेटून जाणार आहे. कलेक्शन पाहताय, केवढा सुंदर कलेक्शन आहे, म्हणजे कस्टमर्सना दाखवलं दाखल अरे ह्याची दोन चार साड्या द्या आम्हाला असे म्हणणारे साड्यांचे कलेक्शन तुम्हाला तुमच्या दुकानमध्ये नक्कीच ऍड केलं पाहिजे. आणि कलेक्शन पाहताय, एकशे एक कलेक्शन तुम्हाला इथे भेटतील. जर मित्रांनो तुम्ही विचार करताय बिझनेस करायचा आणि सर्वात जास्त फायदा घ्यायचा, आणि फायदा कुठे मिळतं? होलसेलर कडे नाही, डायरेक्ट फॅक्टरी कडून. बरोबर ऐकलंय, डायरेक्ट फॅक्टरी कडून जेव्हा तुम्ही जुळता ना तर तेव्हा काय तुम्हाला त्याच्यामध्ये सर्वात जास्त नफा मिळतो. आणि नफा मिळण्यासाठीच लोक उद्योग करतात, लोक व्यापार करतात, आणि त्या व्यापारशी तुम्हाला सीधा कनेक्ट करायचा आहे. व्यापार करायचा असेल तर सीधा कनेक्टेड राहणार विजय फॅशन मध्ये. मित्रांनो, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व सुविधा आम्ही तुम्हाला दिलेला आहे सोबत. आणि पिकअप अँड ड्रॉप म्हणजे आणायचं आणि जाण्याचं दोन्ही सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये ना सेवा दिलेला आहे. तर विचार काय करताय मित्रमंडळी, अशा टाईपच्या कलेक्शन पाहण्यासाठी आत्ताच व्हिजिट करा विजय फॅशन मध्ये. कम्प्लीट ऍड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर आहे, तुरंत कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सगळ्या माहिती इन्फॉर्मेशन तुम्ही एकाच घरी बसून घेऊ शकता.